Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी नव्यानं प्रारूप मतदार याद्या बनवल्या जात आहेत. महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी या कामाचा आढावा घेतला. नव्या प्रभागाच्या हद्दी लक्षात घेऊन जुन्या मतदार याद्यांचं अचूक विभाजन करावं, अशा सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिल्या.
Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण सोडत जाहीर झाली. त्यानंतर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीच्या कामकाजाचा आढावा घेतला. प्रारूप मतदार यादीची कामं लवकरात लवकर पूर्ण करावीत अशा सूचना त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अस्तित्वात असलेल्या महाराष्ट्र विधानसभा मतदार याद्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वापरण्यात येणार आहेत. प्रत्येक नव्या विस्तारित प्रभागाच्या हद्दी लक्षात घेऊन मतदार याद्यांचं अचूक विभाजन करावं. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर दुबार नावं नसल्याची खातरजमा करावी. एका मतदाराचं नाव एकापेक्षा जास्त प्रभागात आल्यास तो मतदार कोणत्या प्रभागात मतदान करणार याबाबत लेखी म्हणणं घ्यावं, अशा सूचना आयुक्तांनी सर्व नियंत्रण अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, स्वाती दुधाणे, कृष्णा पाटील, उपशहर अभियंता महादेव फुलारी, सुरेश पाटील, अरुण गुजर, निवास पोवार, सामाजिक विशेष तज्ज्ञ युवराज जबडे उपस्थित होते.